बसवेश्वर महाराज की जय, सिद्धेश्वर महाराज की जय.
अक्षय तृतीयेच्या दिवशी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्सव सोलापूरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. या निमित्ताने बसवेश्वर महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम आणि मिरवणूक अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. बसवेश्वर महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सर्वात मोठी साजरी केली जाते. याचा महामंडळाचा अध्यक्ष यावर्षी मला निवड केली माझी, याबद्दल मी सर्व ट्रस्टी, महात्मा बसवेश्वर महाराजांचे भक्त आणि सर्व सोलापूरकरांचा मी आभार मानतो. आणि येत्या या वर्षीच्या 2025 बसवेश्वर महाराज जयंतीला सामाजिक उपक्रम आणि अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेण्याचा आमचा जो काही निर्णय झालेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने यावर्षी सर्वात चांगले कार्यक्रम घेऊ. आणि पुनश्च एकदा मी या सर्व ट्रस्टींचं आणि महात्मा बसवेश्वर महाराजांच्या आशीर्वादे मला अध्यक्ष केलं, याबद्दल मी आभार मानतो.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.